गुड मॉर्निंग आहे भावांनो बहिणींनो, काय चाललं? झाला का नाही चहा पाणी? हा, झाला असन. चला म्हणलं तुम्हाला सकाळी सकाळी एक मस्तपैकी आपल्याला ब्लॉग दाखवते एक, आणि सकाळचं एक वातावरण पण दाखवतं, तसं पण मी तुम्हाला दाखवत असते वातावरण. तर माझी आंघोळ बिंघोळ झालेली आहे सकाळी सकाळीच. आज आज म्हणजे दररोजच करते मी, पण 2-4 दिवस झालं पाऊस पडू लागला होता, त्याच्यामुळे तुम्हाला पण माहिती आहे, थंडी वाजते हो पावसाची, त्याच्यामुळे आहे ना हातपाय धुते, असं काय नाही. <laughs> तर इकडे चालू बघा यायचं काम, आणि म्हणलं आता तुम्हाला दाखवत मस्तपैकी ब्लॉग करून. तर चला तुम्हाला दाखवते ब्लॉग करून. आज तुम्हाला मी दाखवणार आहे आपलं काय, आपलं काय दाखवणार आहे, काय दाखवणार नाही आपलं जे म्हणजे हे दाखवणार आहे, काशीफळ दाखवणार आहे. कारण की याला आपल्या लाईव्हला मला कमेंट आलती पवनदादाची, ताईची, 2-3 तायाची, की ताई आता काशीफळ मोठं झालं असेल, मोठं झालं असेल तर हो. तर आता तुम्हाला दाखवते मी, सगळ्यात पहिले तुळशी दाखवते. हे बघा, बघू शकता आहे का? त्या दिवशी तुळशी आणलेली नव्हती का आपण? बघ कशी मस्त झाली आहे का, छानपैकी झाली. याच्यात लावली, हे थोडं फुटलेलं होतं खालून, फुटलेलं म्हणजे चिरलेलं आहे बरं का, फुटलेलं नाही. तर मी याच्यात लावली. ही पहिली आपली तुळस, ही सावलीत ठेवली होती म्हणून ही सगळी जाळी, तरी पण तिला उन्हात ठेवलं तर आता थोडे थोडे हिला पानं आलेत, बघू शकताय. आता चला मी तुम्हाला दाखवते आपलं मेन म्हणजे ढॅन टेडेन टड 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 ढॅन. तुम्ही म्हणता संगीत आहे ढॅन टडॅन ढॅन टडॅन बंद करा करणं आणि आधी पहिलं दाखवा. हो मला माहिती आहे तुम्हाला पण खूप उत्साह झाला आहे बघायला की किती मोठं झालं आहे, त्याच्यामुळे मी काय दाखवलं नव्हतं, म्हणलं मोठं झाल्यावर तुम्हाला डायरेक्ट दाखवतं. तर टमाटे पण इकडं मस्त आलेले तर, आणि चला तुम्हाला दाखवते, बघू शकताय. आता हे दुसरं आले, हे बघा, हे बघा, आहे का, आहे का नाही मस्त पैकी. आणि सगळ्यात पहिलं होतं का मी तुम्हाला दाखवलं होतं लहान असताना, ते बघू शकताय. हे इकडं पण खूप सारे आले तर असे म्हणजे तरी पण बघा 40-50 तर आलेलेच आहेत. तर मला नक्कीच सांगा तुम्ही की आता हे तोडायचं आहे कधी. मला काय माहिती नाही हे कधी तोडायचं आहे आणि कधी खायचं आहे बरं का. खरी गोष्ट सांगायले, कारण की मी काय कधी खाल्लेलं नाही. मी एकदाच आणलं होतं. मी त्याची खीर पण दाखवली होती बघा तुम्हाला संगीता प्रोडक्शन चॅनेलवर. त्याची खीर करून दाखवली होती. ते खायसाठी म्हणजे आपल्या शरीरासाठी खूप चांगलं आहे ती. तर खीर तर येते मला, बाकी दुसरं काही येत नाही. खीर करून दाखवलेली. तर मला तुम्ही आता कमेंटमध्ये सांगा भावना बहिणीला तोडायचं आहे कधी, काय आपल्याला आपण विकत आणलं होतं. तर असे मस्तपैकी आपले फळ याला लागून गेले आहेत बरं का छानपैकी. आणि हे इकडे गोखरणीचे, याला गोखरणीचेच म्हणतात ना, काय म्हणतात याला? तर गोखरणीचे फुलं पण बघा कसे झालेत मस्तपैकी, निळे निळे आले. तर आणि इकडे टमाटे आले. तर हे बघा टमाटे दिसतेत का, हे का? तर असा मस्तपैकी आपला इकडं पण आलेत, 4-5 आलेत. तर मग मला चला तुम्हाला सकाळी सकाळचा ब्लॉग दाखवा छानपैकी. तर एक एक कमेंट टाका मला आता तुम्ही की आता याला खावा कसं आणि काय कसं काय आणि कधी याला तोडत. आता मला तर काय माहिती नाही ते कधी पिकत आहे आणि कधी काय, एवढं काय आपल्याला माहीत नाही, आहे की नाही. कढीपत्ता बघू शकताय आपला, आहे का? किती छान कढीपत्ता आलाय बघा ना, हिरवा हिरवा गार हिरवा हिरवा. आणि आज कढीपत्त्याचे रोपं लावायचे तर आपल्याला. तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, बघू शकता. हे बघा, हे जे कढीपत्त्याचे रोप आहेत का, आज आपल्याला हे याच्यामध्ये लावायचे. कशामध्ये? आपल्या टोपल्यामध्ये लावायचे हे कढीपत्त्याचे रोपं. तर सांगा मला, त्या पावसामुळे आहे ना पुरा राडा राडा होऊन जातो भावना बहिणी. आणि हे असं आपलं काहीतरी छानपैकी असं गार्डन नाही का, का बोलते त्याला, दिल गार्डन गार्डन हो गया, अशा काही गोष्टी आहेत. या तुळशीला आहे ना मी उन्हात ठुलं, आता उन्हात ठुलं बघा आणि सावलीमध्ये ठुलं हिला. जर तुमच्याकडे तुळशी असेल ना, तुम्ही काय करा माहिती आहे का, तिला उन्हात ठेवा, सावलीमध्ये नका ठेवू. झाडाखाली झाडाखाली ठेवली ना तर ती येणार नाही, <coughs> जळून जाईन. ही अशी मस्त आलती ना, तुम्हाला काय सांगू, लय मस्त आलती. पण ती सरी हे झाली ना, बघा ना, आहे का कशी झाली बघा. मग टाका एक एक कमेंट नक्कीच.
कमेंट टाकायला विसरू नका. नेमकं आता कसं करायचं आहे हे आपलं काशीफळ, कधी खायचं आहे आणि कधी तोडायचं आहे, मला कमेंट करून सांगा. मला काही एवढं माहिती नाही त्याला तोडायचं आहे कधी आणि ते म्हणजे एवढं काय माहिती नाही आपल्याला. काय पहिलीच वेळेस आपल्याकडं हा वेल आलेला आहे, पहिलीच वेळेस, कारण की खूपदा लावला होता पण काय आला नाही. पण गेल्या वेळेस मी ते आणले, हे पावशेर आणली होती मी, कितीची, 20 रुपयाची, 20 का 30 रुपयाची एक खाप आणली होती आणि त्याच्यातले बे इथं टाकले होते. 2-3 झाड आले होते पण ते जळले, एक आलं बघा. 20 रुपयाची मी एक खाप आणली होती बघा. तर तुमच्या गावाकडं काय कसं आहे इकायला हे मला सांगा, म्हणजे कसं इकतंय कसं नाही होय, कमेंटमध्ये मला जरूर सांगा. लव यू सगळ्यांना, बाय, टेक केअर, घ्या काळजी सगळ्यांनी.